उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या अडचणीत वाढ. घोटाळ्यात दिलेल्या क्लीन चिटला नव्यानं आव्हान. सात कारखान्यांकडून मुंबई सत्र न्यायालयात निषेध याचिका सादर. पंचवीस जुलैला होणार महत्त्वाची सुनावणी. शिवसेना चिन्ह आणि पक्षासंदर्भात सुनावणी पुन्हा लांबणीवर. पंधरा जुलैची सुनावणी चौदा ऑगस्टला घेतली जाणार. निवडणूक आयोगाच्या निर्णयाविरोधात ठाकरे गटाची सुप्रीम कोर्टात याचिका. मागण्या पूर्ण केल्या नाहीत तर वीस जुलैपासून उपोषण, मुंबईत धडक देण्याचाही मनोज जरांगे पाटील यांचा इशारा. विशाळगडावरचं अतिक्रमण हटवण्यासाठी संभाजीराजे छत्रपती आज गडावर, लोकांनाही मोहिमेत सहभागी होण्याचं आवाहन. पोलिसांचा मोठा बंदोबस्त तैनात. मुंबईसह उपनगरात मुसळधार पाऊस. आज येलो अलर्ट तर उद्या ऑरेंज अलर्ट जारी. अनेक ठिकाणी ट्रॅफिकवरही परिणाम. रत्नागिरी, सिंधुदुर्ग, कोल्हापूर, साताराला आज पावसाचा रेड अलर्ट जारी. कोकणात आज काही भागात अतिवृष्टीचा इशारा. सात राज्यातला तेरा विधानसभा पोटनिवडणुकीत इंडिया आघाडीचा दहा जागांवर विजय. भाजपला मध्य प्रदेश आणि हिमाचलमध्ये फक्त दोन जागा. पूजा खेडकरनं मेडिकलच्या सीसी सीटसाठी देखील नॉन क्रिमिलियर सर्टिफिकेट वापरल्याचं उघड, तर दिव्यांग प्रमाणपत्र अहमदनगरच्या सरकारी रुग्णालयाचं. गाईचं दूध दोन रुपयांनी महागलं. दूध उत्पादक आणि प्रक्रिया व्यावसायिक कल्याणकारी संघाच्या बैठकीत निर्णय. गाईच्या दुधाचा दर आता चोपन्न वरून छप्पन्न प्रति लिटरवर. मनोरमा खेडकर यांच्या बंदूकबाजीचा NDTV Marathi कडून पंचनामा. घटनास्थळावरून स्पेशल रिपोर्ट. खेडकरांचे कारनामे शेतकऱ्यांकडून उघड.